आयपीएलमध्ये खोऱ्याने पैसे ओढणाऱ्या लेफ्टनंट जनरल एमएस धोनीला भारतीय सैन्यात किती पगार मिळतो? माजी भारतीय क्रिकेटपटू एमएस धोनी खूप दिवसांपूर्वी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त झाला आहे. आता तो फक्त आयपीएलमध्ये खेळताना दिसतो. धोनीला प्रादेशिक सैन्यात लेफ्टनंट कर्नल पद आहे. धोनीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने 2011चा विश्वचषक जिंकला आहे. त्यानंतर धोनीला प्रादेशिक सैन्यात लेफ्टनंट कर्नल बनवण्यात आलं. यानंतर 2015मध्ये धोनीने पॅरा फोर्सेससोबत मूलभूत शिक्षण आणि पॅराशूट जम्पिंगचे विशेष प्रशिक्षण घेतलं आहे. या प्रशिक्षणानंतर त्यांना पॅरा रेजिमेंटमध्ये समाविष्ट करण्यात आले. प्रादेशिक सेना ही एक सहाय्यक लष्करी संघटना आहे, जी भारतीय सैन्याला मदत पुरवते आणि याला देशाचे दुसऱ्या फळीचे संरक्षण म्हणतात. पगाराबद्दल बोलायचे झाले तर लेफ्टनंट पदासाठी धोनीला 1,21,000 ते 2,12,000पर्यंत पगार मिळतो. तथापि त्याच्या पगाराबाबत कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नाही. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारने लष्कर प्रमुखांना प्रादेशिक सैन्याच्या सदस्यांना बोलवण्याचा अधिकार दिला आहे. त्यानंतर धोनीला या काळात देशाची सेवा करण्यासाठी बोलावले जाऊ शकते. यापूर्वी धोनी IPL 2025मध्ये चेन्नई सुपर किंग्ज संघाचे नेतृत्व करत होता, परंतु आता IPL एका आठवड्यासाठी रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे यावर्षी धोनीला IPLमध्ये खेळण्यासाठी 4 कोटी मानधन मिळाले. Bureau report, SBN Marathi, Mumbai.